महिला चेहरा म्हणून या समोर आलेल्या आहेत अशा डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे यांना विनंती करतो की आपण कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं पुण्यश्लोक श्लोक देवी होळकर राजमाता जिजाऊ आई सावित्रीबाई फुले रमाबाई आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांच्यामुळे ज्यांच्यामुळे आज मला बोलायची संधी मिळाली ज्यांच्यामुळे मी आमदारकीचा फॉर्म भरला ज्यांच्यामुळे मी डॉक्टर झाले अशा महामानवाला मी अभिवादन करते वंदन करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघा बांधवांनो आज आपल्यामध्ये कोण आहेत कोणाची उपस्थिती लाभलेली आहे आज मला आशीर्वाद देण्यासाठी या पेंबळीमध्ये कोण आलेला आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचा ओबीसीचा ढाण्या वाघ प्राध्यापक लक्ष्मण हाकेसर हाकेसर हाके सर कोण आहेत प्रस्थापितांना धडकी भरवणारे एकमेव नेतृत्व महाराष्ट्रामध्ये कोण आहे तर हाके सर आहेत कस अरे जातीवादानं मला सांगायचंय ही अहिल्याची वाघीण ही ओबीसीची वाघीण ही बाळासाहेबाची वाघीण ही वंचितची वाघीण तुम्हाला पुरून उरणार पुरून उरणार बघा किती दिवस तुम्ही प्रयत्न करताय सगळे कागदी वाघ फॉर्म भरले होते कि नाही मराठ्यांचे सगळे कागदी वाघ सगळे कागदी वाघ मैदानात उतरले होते की नाही उतरले होते की नाही शेपूट घालून पळून गेले की नाही पळून गेले वाघीण आता आमदार होणार ह्या जिल्ह्यामध्ये कधी सुद्धा ओबीसी चा आमदार झाला नाही पुरुष सुद्धा झाला नाही महिला तर फार दूरची गोष्ट आहे ओबीसीचा आवाज दाबला गेला ह्या जिल्ह्यामध्ये त्याला वाचा फोडण्याचं काम तुमची लेख तुमची बहीण डॉक्टर स्नेहातही करणार आहे याच्यासाठी यांना भीती बसली आणि सगळे प्रस्थापित एक झाले आणि काँग्रेसचा धीरज पाटील मॅनेज उमेदवार राणा पाटलांनी मागून घेतला कारण राणा पाटलाला भीती आहे आता ओबीसी ची वाघीन आमदार होणार आपलं इथलं डिपॉझिट जप्त होणार राणा पाटील कोण आहेत सगळ्यात भ्रष्टाचारी आमदार महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर विद्यमान आमदार राणा पाटील कस कुणाशी नातं लागतं यांचं सर हा सर सगळ्यात महत्वाचा तालुका तुळजापूर तालुका बारामती नंतर कसा आहे सांगते आपलं डायरेक्ट कनेक्शन बारामतीशी आहे तुळजापूर तालुक्याचं कारण पाटलांचे काका कोण का डायरेक्ट शरद पवार साहेब आहेत की नाही त्यांनी सेटलमेंट करून धीरज पाटलांनी इथे उमेदवारी दिली कारण राणा पाटलांचा जनतेमध्ये प्रचंड रोष आहे मराठा आरक्षण असेल धनगरांचं आरक्षण असेल ओबीसीचं आरक्षण असेल आमचं आरक्षण गिळंकृत करणारा कोण आहे तर शरद चंद्र पवारांच्या आणि पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव आहे मध्ये तुळजापूर तालुक्या मतदारसंघामध्ये धाराशिव तालुक्यात तरुके हे गाव येत Charles... आमच्या समाजाला दाबून टाकण्याचा अन्याय करण्याचा प्रयत्न केला पण ह्या राणा पाटलाला मला सांगायचंय मी तुम जनता आहे आज जे तुमच्या सोबत आहेत ना आमदार राणा पाटील धीरज पाटील ते सुद्धा माझी माणसं आहेत माझी तुमच्या स्टेज बसणारी ती माझी माणसं गुप्तपणे माझं काम करते धाके सरांच्या समोर मी सांगते तुम्हाला कस आता बघा दबाव वाढलेला आहे त्यांना वाटत असेल की धनगरांच्या लोकांना आपण मॅनेज करू शकतो नाही यशवंतराव होळकरांची औलाद आहे यशवंतराव होळकर कोण होते होळकर ज्यांनी पेशव्यांना पाणी पाजलं कुड्यातून पळवून लावलं एक वेळा ही युद्ध न हरलेला योद्धा यशवंतराव होळकरांच्या आमच्या अवलाद आहे छत्रपती शिवाजी महाराज आई सावित्रीबाई फुले ज्यांच्यामुळे आज मी शिकले डॉक्टर झाले आणि संविधानाने मला अधिकार दिला माझा पिछाडलेला जो जो गरीब भटके आदिवासी दलित समाज आहे त्या दलित समाजाला समाजा तुम्ही कायम अन्याय केला अरे काय केले जिल्ह्यासाठी तालुक्यासाठी के दारिद्र्य रेषेखाली सर तालुका आणून ठेवला जिल्हा आणून ठेवला एक टक्के शिक्षणाचं प्रमाण नाही आरोग्य महिलांच्या साधा पीएससी वर डिलेवर्या सुद्धा होत नाही आरोग्य केंद्रामध्ये महिलांना एवढ्या अडचणी आरोग्याच्या आहेत मी डॉक्टर म्हणून प्रत्येक जिल्ह्याच्या पीएससी वर जाऊन बघितलं साधी एक महिलांची डिलिव्हरी होत नाही बेसिक गोष्टींवर बोलते मी मतदारसंघामध्ये तर तुम्हाला इतका त्रास होतो निवडणूक आयोगाला हाताशी धरून मला टार्गेट करण्याचा प्रयत्न आमदार राणा पाटलांनी केला त्याच्यानंतर मी प्रेस घेतली काय होतं निवडणूक का आयोगाचा लेटर मला काय आलं होतं तर मी लिहिलं होतं माझ्या जाहीरनाम्यामध्ये माझ्या बापाने संविधान लिहिलंय हा वंचित बहुजन आघाडी पक्ष सुद्धा माझ्या बापाचा बाळासाहेबांनी मला लेख म्हणून तिकीट दिलेलं आहे त्यामुळे वंचित आघाडीच्या जाहीरनाम्यात काय लिहायचं हे चा कोण तुम्ही सांगणारे कोण तुम्ही सांगणारे कोण आमच्या जा जाहीरनाम्यामध्ये आम्ही असं लिहिलं होत कि इथले प्रस्थापित इथे मतदान घेता आणि मेडिकल कॉलेज मुंबईला पळवतात बरोबर आहे की नाही कुणाचं नाव घेतलं का कळालं की नाही तुम्हाला कुणाचं नाव घेतलं का मी नाही की नाही मग कळालं तुम्हाला आमदार राणा पाटील विषयी बोलतय कळाला ना तुम्हाला मग इतक्या निवडणूक आयोगाला हो आक्षेप घेण्यासारखं लेटर देण्यासारखं मला नोटीस देण्यासारखं गरज काय होती ते म्हणतात की मुंबई हा शब्द काढून टाका इतर हा शब्द टाका म्हणजे इतका दबाव राणा पाटलाच्या सांगण्यावरून तुम्ही जर काम करत असाल ती यंत्रणा काम करत असेल तर त्याला जशा तस उत्तर आमची जनता देणार आमचा मुस्लिम समाज गुप्तपणे माझ्या पाठीशी हा केसर ये समाज बौद्ध समाज माता समाज सगळे भटक नाभिक समाज छोट्या छोट्या जातींवर तुम्ही के लाद, के लाद, तुम्ही अन्याय केला त्यांच्या घरी प्रयत्न बीड मध्ये तर ओपनली समोर येतात पण आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कधी ओबीसीची अशी भूतन भविष्यात ही सभा झाली नाही हा केसरांचा पहिल्यांदा या आपल्या भूमीमध्ये आगमन झालेला मी हा केसरांचे शतश आभार मानते कारण बघा ही ही लढाई फक्त मतदानापुरत नाही मित्रांनो मतदानापुरत नाही आपण फुलेंचे वारसदार आहोत महात्मा फुलेंचे वारसदार आहोत आपल्याला शेवट पर्यंत ही लढाई लढायची शेवट पर्यंत लढायचे कसं कारण मी सांगते तुम्हाला आता तर तुम्ही मतदानामध्ये अधिकार दाखवणारच आहात कारण ही दडपशाही ही झुंडशाही ही गुंडगिरी तुम्हाला माहिती आहे हा तालुका हा जिल्ह्याचा इतिहास काय बिहार नंतर हा धाराशिव जिल्ह्याला सेकंड बिहार म्हणलं जातं त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका मित्रांनो हो। तुम्ही मला मतदानात मतदान करण्यात करा राणा पाटणाचे पैसे खा धीरज पाटणाचे पैसे खा आपल्याकडे द्यायला मी तुम्हाला एक रुपया पण मी तुम्हाला स्वाभिमान देऊ शकते शंभर तुमच्यासाठीच माझं आयुष्य आहे आणि तुमच्यासाठीच मी लढणार आहे ही लढाई इथंपर्यंत संपणार नाही मतदानावर मतदान झाल्यानंतर सुद्धा ओबीसी ची लढाई माझ्या जिल्ह्यामध्ये गाव गाड्यामध्ये जाऊन स्ट्रॉंग करायची आहे आणि हाके सरांचे प्राध्यापक हाके सरांचा हात पळकट करायचे आपल्याला हो की नाही ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा मला बरच काही बोलायचं आहे हा की सर पण तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत इतले प्रस्तापित जे आमदार आतापर्यंत उद्योग मंत्री राहिलेले त्यांच्या घरी पण एकही एम आय आमच्या बेरोजगारांसाठी आणलेली नाही ते एम आय आणण्याचं काम तुमची लेख करणार आहे तुमची बहीण करणार आहे की मग इथे गरीब मराठा असो किंवा सर्व जाती असो धनगर असो माळी असो बंजारा असो सगळेजण असो सगळ्यांसाठी काम करणार आहे बेरोजगारीवर कारण माझे भाऊ असे उन्हामध्ये बसतात इथं वेगळंच वातावरण सर पाऊस पडला निवडणुकीमध्ये इतकं महाराष्ट्रातली सगळ्यात वेगळी निवडणूक कुठली असतील तर ती तुळजापूर तालुक्यातली आहे इतका माजलेले बोकड आमच्या तालुक्यातल्या लेकरांवर अन्याय करतात आणि आमच्या लोकांना हातात झेंडे घेऊन फिरायला लावतात बेरोजगार ठेवतात त्या बेरोजगारी साठी तुमची बहीण काम करणार आहे शंभर टक्के इथलं पाणी हे दोघं सिंधळला मा, मांजरासारखं कुत्र्यासारखं भांडले की नाही धीरज पाटील राणा पाटील म्हणले मी भूमिपूजन केलंय त्यांनी दोघं श्रेय घेण्यासाठी लढले की नाही लढले की नाही सगळी इज्जत घातली आमच्या तालुक्याची टीव्ही समोर आणि दोघांनी पण वीस वर्ष यांची काँग्रेसची सत्ता होती त्यांनी पाणी आणू शकले नाहीत नंतर आता राणा पाटलांची सत्ता होती त्यांनी सुद्धा पाणी आणू शकले नाहीत आणि म्हणतात की आम्ही हे केलं ते केलं मग ह्या दोघांनी सुद्धा ह्या तालुक्याला पाण्यापासून वंचित ठेवलं की नाही माझ्या माता माऊली भटक सर पाण्याची व्यवस्था सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये नाही इतका मागा रेषेखाली आणि साधक तांड्यावर बंजारा तांड्यावर मी कुठे गेले ज्या ठिकाणी वर्षात आजपर्यंत एकही लोकप्रतिनिधी गेला नाही आमच्या गोरमाटी समाजाचं दुःख पाहण्यासाठी मी गेले तिथे जायला रस्ता नाही जायला तीन तास लागले यायला तीन तास लागले एवढ्या वेळ तर मुंबईला जाऊन येतो माणूस त्यांच्या तिथे एखादी स्त्री मरून पडली तरी तिच्यासाठी जायला अंब्युलन्स नाही इतका मागासलेला तालुका इतका मागासलेला जिल्हा ठेवण्याचं पाप इथल्या आमदार राणा पाटलां यांनी इथल्या काँग्रेसने केलेला आहे त्याच्यासाठी उत्तर देण्यासाठी मी सक्षम झालेली आहे पण मी आमदार का व्हावं मी आमदार का व्हावं डॉक्टर स्नेहा आमदार का व्हावं त्याचं एकमेव उत्तर आहे विकास तर आहेच आहे विकास करण्यासाठी कोणी मला रोखू शकत नाही पण तर माझ ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी मला आमदार व्हायचंय माझं एससी समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी आमदार व्हायचंय एस टी समाजाचा आरक्षण वाचवण्यासाठी आमदार व्हायचंय सगळ्यांचा हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी ह्या जिल्ह्यातल्या दबलेल्या जनतेला त्यांचा स्वाभिमान परत देण्यासाठी मला आमदार व्हायचंय अरे तुम्ही कितीही हाकेसरांवर कितीही हल्ला करा ही एकटी वाघीन हाकेसरांच्या आधी वार झेलायला तयार आहे की धनगराची वाघिण त्या रात्री हाकेसरांवर हाके हल्ला केला पित्रांनो जातीवादानं मला सांगायचंय कुणाच्या नादीला लागून तुम्ही हकेसरांवर हल्ला केला कोण आहेत आमचा वाघ येतो वाघ वाघ डरकाळी फोडत असतो लपून घर बसत असतो तुम्हाला उत्तर देण्यासाठी बेंबडी मध्ये तुम्ही माझं बॅनर फाडलं होतं सर माझं बेंबडी मध्ये बॅनर फाडले होते त्याच बेंबडी मध्ये आज मी सभा घेतलीये तुमच्या नाकावर टिचून ह्या बेंबडी मध्ये माझ्या वाघाला घेऊन आलीये आले की नाही घाबरली काय धनगराची लेख भूतो ना भविष्यात या तालुक्यामध्ये धनगरांचा आवाज ओबीसीचा आवाज भटक्या मुक्तांचा आवाज दलिताचा आवाज कधी दिसला होता का दिसला होता का पहिल्यांदा दिसतोय की नाही दहशत संपली की नाही संपली ना आता घाबरू नका तुमचं मतदान शंभर टक्के माझ्या पाठीशी आहे पण आता आपण इथून पुढे मोठी लढाई लढायची त्या दिवशी हा केसांवर जो हल्ला केला त्याच्यानंतर मी लगेच प्रचारात असताना बारा वाजता इमिजिएट पत्रकारांची संवाद साधला आणि लगेच माझी बाईट दिली आणि सांगितलं जातीवादी लोकांना सांगायचंय मला आमच्या नादीला लागू नको तेवीस तारखेचा रिझल्ट बघ रिझल्ट पाहुण्या रावळ्यांना घरी पाठवल्याशिवाय ओबी ही ओबीसी ची वागीण शांत बसणार नाही कारण तुळजापूरच कनेक्शन बारामतीशी आहे त्याच्यामुळे तुमचं हे बाहेरून आलेलं जे पार्सल आहे राणा पाटील ते बाहेर पाठवल्याशिवाय ही भूमिपुत्र राहणार नाही मी जास्त काही बोलणार नाही प्राध्यापक लक्ष्मण हाकेसरांना बऱ्याच गोष्टी बोलायचे आहेत सर म्हणजे आमचा स्वाभिमान आहे बरेच आमचे भुजबळ साहेब आमचा स्वाभिमान आहे आमचे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर ज्यांनी मला संधी दिली त्यांचे उपकार कधीही विसरण्यासारखे नाहीत मित्रांनो सामान्य लेखीला सामान्य लेखीला वंचित बहुजन आघाडीने संधी दिली त्यांच्यामुळे ही स्वाभिमानी लेख श्रद्धे बाळासाहेबांची मी बाळासाहेबांना शब्द दिलेला आहे साहेब ही तुमची स्वाभिमानी लेख आमदार झाल्याशिवाय राहणार नाही मला नाही बाबासाहेब आंबेडकर कोण होते त्यांना सभागृहात काँग्रेसच्या भाजपच्या लोकांनी जाण्यासाठी विरोध केला आरक्षण देताना काँग्रेसने विरोध केला अरे बाबासाहेब आंबेडकरांना सभागृहात जाऊ दिलं नाही तुम्ही त्यांच्या नातवाला सभागृहात जाऊ देत नाही अभिमान एक खातं खोलणार वंचित आघाडीचं आणि दलित समाजासाठी लढत राहणार जय भीम जय ओबीसी धन्यवाद